ब्रेक नंतर आपलं स्वागत. थेट जाऊया नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यावेळी सभेला संबोधित करतायत.
बाबासाहेबांचा कुठलाही अस्तित्व राहणार नाही. महाराष्ट्राच्या सरकारनं निर्णय केला. मी बडोलेजींना लंडनला थेट पाठवलं. त्या ठिकाणी आम्ही जाऊन सांगितलं, तुमची जी किंमत असेल बोला, बाबासाहेबांचं घर लिलावात जाऊ देणार नाही. या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार हे घर खरेदी करेल आणि आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही परवानगी घेतली, ते घर त्या ठिकाणी घेतलं आणि आज एक चांगलं त्या ठिकाणी काम आपण उभं केलंय. आज लंडनमध्ये जाणारा कुठलाही व्यक्ती लंडनचे प्रेक्षणीय स्थळ तर पाहतोच, पण त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर पाहण्यासाठी देखील त्या ठिकाणी तो जातो आणि त्याचा ऊर देखील त्या ठिकाणी अभिमानाने भरतो की आमच्या महामानवानं याच घरामध्ये बसून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभ्यास केला. बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या देशामध्ये वंचितांकरता काम करणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. अनेक गोष्टी सांगता येतील, पण आदरणीय राजनाथजींना, आदरणीय नितीनजींना देखील आपल्याला ऐकायचं आहे. मी जास्त बोलणार नाही, केवळ एकच गोष्ट सांगतो. सामाजिक न्यायाच्या मार्गावर निघालो असताना, या ठिकाणी वंचितांकरता काम करत असताना शिक्षण असेल, रोजगार असेल, या प्रत्येक गोष्टीची व्यवस्था महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार हे केल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जो समतेचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दाखवला, त्या समतेचं राज्य भारतीय जनता पार्टी स्थापित केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केलेली आहे. indu mill ची जागा काँग्रेसला हडपायची होती असा देखील आरोप, अत्यंत गंभीर असा आरोप आहे आणि हा मुख्यमंत्र्यांनी यावेळेस नागपूरमध्ये केलेला आहे. भाजप विजय संकल्प सभेच्या वेळेस मुख्यमंत्री बोलत होते. राज्यातील भाजपचं सरकार गरीब आणि वंचितांचं सरकार आहे असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. गरिबी हटावचे फक्त काँग्रेसनं नारे दिलेले आहेत आणि गरिबांना हटवलं असं देखील मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. भाजप मात्र वंचितांचा हा पक्ष आहे आणि 2020 पर्यंत indu mill वर बाबासाहेबांचं स्मारक उभारू असा विश्वास यावेळेस मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय.